पुढची बातमी बघूयात. मीरा रोडमधल्या shanti park परिसरात असलेल्या jodhpur sweets namkeen या दुकानाच्या मालकाला मनसे कार्यकर्त्यांनी मारहाण केली होती. या मारहाणीच्या निषेधार्थ आज mira bhayandar शहरातल्या व्यावसायिक आणि व्यापाऱ्यांकडनं दुकानं बंद ठेवण्यात आली आहेत. मारहाण झालेल्या व्यावसायिकासोबत जे घडलं ते भविष्यात इतर कोणासोबत घडू शकतं, अशा चिंतेतनं व्यापाऱ्यांनी स्वतःच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरती एकजुटीचा मार्ग अवलंबत आंदोलन केलेलं आहे. कायदा हातात घेणाऱ्यांवरती कारवाई होईल, अशी प्रतिक्रिया मंत्री uday samant आणि भाजपा आमदार ram kadam यांनी दिली.
mira bhayandar या ठिकाणी एका व्यक्तीला मारहाण करण्यात आलेली आहे की हिंदी बोलत होतं, त्याला मराठी बोलता येत नव्हतं, त्यामुळे मनसेकडनं मारहाण करण्यात आली.
नाही, मुळामध्ये कोणी कायदा हातात घेत असेल तर त्याचं समर्थन होऊ शकत नाही. पोलिसांचं काम करतील, कायदा हातात घेणाऱ्याला शिक्षा होईल.
अशा पद्धतीची मगरुरी जर कोण करत असेल, आम्ही अनेक वेळा सांगितलं की maharashtra मध्ये बहुभाषिक राहतात, सगळ्या भाषांबद्दल आम्हाला आदर आहे, परंतु आमची मायबोली मराठी आहे. मायबोली मराठी असल्यामुळं मराठी भाषेवर आणि मराठी माणसावर जर अन्याय करण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर shiv sena देखील त्याला त्याच पद्धतीनं.